मित्र हो, तुम्ही थोडंसं दर्यापूर नगर परिषदच्या जे इलेक्शन चालू आहे त्या इलेक्शन मधले जे बॅनर लागलेले आहेत किंवा मीडियावर जे बॅनर येतात त्यामध्ये थोडंसं बारीक लक्ष जर दिलं तर तुमच्या लक्षात येईल, जे नेते प्रचार रॅलीत नाहीत, कुठे उद्घाटनाला नाहीत, म्हणजे येणाऱ्या नगर परिषद निवडणूकमध्ये ते फक्त बॅनरवर दिसतात पण कुठेच त्यांचा हस्तक्षेप नाही, असं का? त्याचसाठी आपला आजचा व्हिडिओ आहे. पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डसह. आपलं चॅनल रोखठोक आहे. तुमच्या मनातल्या ज्या भावना आहेत मी प्रत्यक्षात त्या चॅनलवर मांडतोय, कारण हे चॅनल विकाऊ नाही. जे विकल्या जातात त्यांना एक्साइट घ्यावे लागते, पण आपलं स्पष्ट मत असते आणि लोकांच्या मनात ज्या समस्या असतात त्या समस्या आपण डायरेक्ट डायरेक्ट गन्ना का फन्ना युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आजचा विषय आहे बॅनरवर फोटो असलेले नेते, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, प्रचारातून गायब का? सर्वात मोठा पक्ष भारतातला तो बीजेपी, आपण पहिल्यांदा त्यावर येऊ. दर्यापुरातले सर्वेस्वा हे प्रकाश पाटील भारसाकडे आहेत. त्यांनी पक्ष कितीही बदलले तरी, कारण त्यांचं निर्वाध वर्चस्व हे दर्यापूर तालुक्यावर बीजेपीच्या माध्यमातून आलं. तो माणूस असा आहे की त्यांचा ते व्हेटो पॉवर वापरतातच, पण त्या व्हेटो पॉवरची परिचिती आपण मागच्या वेळेस बुंदेलेच्या स्वाभिमान पक्षाकडून उभे अपक्ष उभं केलेले बुंदेलेची पाहिली आणि त्यामध्ये जे नेते होते त्यांनी महायुतीच्या उमेदवाराला म्हणजे अभिजित अडसूळला साथ दिली होती. त्यामध्ये बाळासाहेब वानखडे म्हणजे रवींद्र वानखडे आमलेकर, मेंढे मामा शहर प्रमुख, त्यानंतर रोशन कटारमल असे कुंडलवाल असे दिग्गज नेते यांनी अभिजित अडसूळ यांच्या मागे उभे होते आणि प्रकाश पाटलाला मानणारा वर्ग हा बुंदेलेकडून उभा होता. पण यावेळेस परिस्थिती अशी घडली की बीजेपीचे जे नाराज नेते आहेत मागच्या वेळेसचे, त्यापैकी फक्त दोनच नेते, एक बाळासाहेब वानखडे आणि मनीष कोरपे हे बाजूला आहेत. पण या वेळेसचे जे बीजेपीचे सर्व अभिजित अडसूळकर होते ते सर्वच्या सर्व लोक प्रकाश पाटलाच्या मागे उभे असलेले दिसले.
म्हणजेच प्रकाश पाटील कोणत्या नेत्याला कसं नामोहरम करतं याचं उदाहरण म्हणजे रवींद्र उर्फ बाळासाहेब वानखडे यांचं त्यांचं तेव्हा फाटलं, ते अजूनपर्यंत जुळलं नाही. त्यामुळेच रवींद्र वानखडे कुठल्याच कार्यक्रमात दिसले नाहीत. आता काही लोक म्हणतील की ते महाराष्ट्र प्रदेशचे नेते असल्यामुळे त्यांना पूर्ण अमरावती पाहावी लागते, म्हणजे तिकीटच्या बाबतीत. तर ह्या तकलादू गोष्टी आहेत. आपल्याला असं म्हणण्यास काही हरकत नाही की येणारा काळ हा बीजेपीतला रवींद्र उर्फ बाळासाहेब वानखडे आणि प्रकाश पाटील यांच्यात फाटलं. दुसरा फॅक्टर आहे शिंदे सेनेतले गजानन पाटील वाकोळे हे शिंदे सेनेत कुठल्याच कार्यक्रमात दिसले नाहीत. त्याचं कनेक्शन सुद्धा प्रकाश पाटला सोबतच राहतंय, कारण प्रकाश पाटलाची पत्नी ह्या जर उभ्या असतील तर त्या गजानन पाटील वाकोळे यांच्या इनबाई म्हणजे त्यांच्या मुलीच्या सासू. त्यामुळे गजानन पाटील आज जरी बॅनरवर दिसत असतील पण ते कुठल्याच प्रकारच्या शिंदे सेनेच्या प्रचारात नाहीत, उद्घाटनाला नाहीत. जेव्हा प्रदीप मुले फॉर्म भरायला गेला तेव्हा नाहीत. आणि बोलता बोलता प्रदीप मुले आणि आनंदराव अडसूळ ज्या दिवशी पक्षप्रवेश होता त्या दिवशी खुलेआम ते तिथे बोलले. म्हणजे गजानन पाटील यांनी मागच्या विधानसभेत जवळपास तसंच केलं होतं आणि यावेळेस त्यांनी तोच कित्ता गिरावला आणि मुलगा त्यांचा हा बीजेपीच्या बूथवर दिसतोय. म्हणजेच गजानन पाटील यांच्या डोक्यावर सोयऱ्यांचं वज आलं असं म्हणण्यास काही हरकत नाही, कारण पक्षात वेळेवर काय होईल हे सांगता येत नाही. आनंदराव अडसूळ आणि अभिजित अडसूळ यांच्या शिंदे सेनेत पहिला अमरावती जिल्ह्यातून गेलेला गोपाल, आज ह्या दोन बापलेकांनी त्याला कुठलंच ठेवलं नाही. तो जरी कार्यक्रमात येत असेल पण त्यांच्या चेहऱ्याचे हावभाव सांगतात, की 10 वर्ष मी सोबत राहिलेलो आहो, की आज गोपाल पाटील नाराजी कुठे दाखवत नाहीत, पण नाराज नक्कीच आहेच, कारण गोपाल पाटलाला सुद्धा वन मॅन शोची अपेक्षा होती, पण आज त्यांच्या हातात ते राहिलं नाही आणि त्यांचा कट्टर राजकीय दुश्मन म्हणजे सुनील डिके यांच्याकडे गेलं. अशा परिस्थितीत सामोरं जाताना तिसरा फॅक्टर जो पक्षात येतो तो म्हणजे काँग्रेसचे बाळासाहेब हिंगणीकर. बाळासाहेब हिंगणीकर आणि सुधाकर पाटील यांच्यातून विस्तवी जात नाही हे मी अनेक वेळा सांगितलं. तेही सुद्धा फक्त बॅनरवर आहेत, पण याच्यात सुधाकर पाटील मऊ आहेत. त्यांनी कमीत कमी बाळासाहेब हिंगणीकर यांना फोन तरी केला असेल, पण प्रकाश पाटील एक अशी चीज आहे, मला असं वाटतं त्यांनी बाळासाहेब वानखडे यांना फोन सुद्धा केला नाही, केला नसेल. इकडे बाळासाहेब वानखडे स्वाभिमानी आहेत, इकडे हिंगणीकर स्वाभिमानी आहेत. कारण जेव्हा दोन दिग्गज नेते एका जागी येतात तेव्हा त्यांच्यामध्ये स्पर्धा लागते आणि त्या स्पर्धेत जर त्यांना डावललं गेलं तर त्यांचा स्वाभिमान दुखतोय, म्हणून बाळासाहेब हिंगणीकर हे सुद्धा या प्रचारात नाहीत. खरंच या नेत्यांचं सक्क जर नसलं तर येणाऱ्या काळात तो त्यांच्यावर फरक पडेल काय? प्रकाश पाटील हे एक छत्री यांचं दर्यापुरावर बीजेपीत अंमल आहे, ते म्हणतील ते पूर्व दिशा आहे, पण तेच काँग्रेसमध्ये तसं नाही, अलबेल आहे. कारण एवढी मोठी सुधाकर पाटलांनी हे सरकार चालवत असताना वेळेवर सुधाकर पाटलाच्या ज्या 4 तिकीट आहेत त्या काटून त्या तिकिटा डायरेक्ट बबलूभाऊ देशमुख यांनी दिले. हे हायस बाळासाहेब हिंगणीकर यांना झालंच आणि देशमुख फॅक्टर सुद्धा चालला. आज अजित देशमुख यांचा मुलाचं कार्य आणि काळे ज्या वार्डात तिकीट कटली जे 2 वर्षापासून चालू आहेत यांच्या कार्यात खूप फरक आहे. शिवानंद चव्हाणची पत्नी 10 वर्ष त्या शहराध्यक्ष होत्या, त्यांची तिकीट कटली, तिथेही देशमुखलाच तिकीट देण्यात आली. दिलीप भाऊ चव्हाण यांनी सुद्धा डायरेक्ट तिकीट आणली आणि दर्यापुरातला एक मामला यांनी सुद्धा डायरेक्ट तिकीट आणली, म्हणजे अमरावतीवरून. म्हणजे स्थानिक राजकारणातल्या नेत्याला डावलून जर वरून तिकीट येत असतील तर इथे सुधाकर पाटलांची स्थिती काय हे आपल्या लक्षात येतंय. आज सुधाकर पाटील निवडून येतात हे जरी लोक म्हणत असतील, पण 2029च्या मतदारसंघ ओपन झाल्यानंतर सुधाकर पाटलाचे पाय आतापासूनच कापण्यास सुरुवात झाली असं म्हणण्यास काही हरकत नाही. अशी हे दर्यापुरातली दिसणारे बॅनरचे फोटो आणि प्रत्यक्षात त्यांची रणनीती हे नक्कीच येणाऱ्या आणि विरोधातल्या कॅन्डिडेटच्या विरोधात राहील का, हाच जनसामान्यामध्ये प्रश्न आहे. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्देसह.